नमस्कार, मी शांतीलाल ननावरे, स्वामी चिंचोली, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कवितेचं शीर्षक आहे लढा माझा. लढा माझा संकटाविना झालाच नाही, शापदे कितीतरी आली, मला त्यांची पर्वाच नाही. तगमग केली जीवा, कोडे सुटलेच नाही, अंधाराच्या कोठडीतून माझी सुटका झालीच नाही. लढा माझा संकटाविना झालाच नाही. आयुष्य दिले झुगारून मी हरलोच नाही, घेऊन हाती मिनमिनती पंती अपयश आलेच नाही. झेप घेऊन आकाशी अंतरीच्या वेदना पाही, फासे उलटे पडले तरी खचून गेलोच नाही. लढा माझा संकटाविना झालाच नाही. मोकाट जनावरे अंगावर सोडली ती पाहिलीच नाही, जीव घेणा त्रास झाला तरी हार मानलीच नाही. आयुष्याला घेऊन चाललो होतो पंढरी, नव्हते माझ्या छातीत बळ तरी होडी लावली किनारी. लढा माझा संकटाविना झालाच नाही. लढा माझा संकटाविना झालाच नाही, झालाच नाही. धन्यवाद.